नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. जिल्ह्यातील चित्रपटगृहामध्ये खालीद का शिवाजी या चित्रपटाचे प्रदर्शन थांबवा, हिंदुत्ववादी संघटनेचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. खालीद का शिवाजी या आगामी चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा विपर्यास करण्यात आल्याचा आरोप करीत हिंदुत्ववादी संघटनांनी चित्रपटाच्या प्रदर्शनाला विरोध दर्शविलेला आहे. दरम्यान याबाबत आज धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देत जिल्ह्यात सामाजिक तेढ निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेता जिल्ह्यातील चित्रपटगृहामध्ये या चित्रपटाचे प्रदर्शन थांबविण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली असून यावेळी निवेदन देण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी धुळे यांना आगामी जो खालीद का शिवाजी नामक चित्रपट आहे, जो इतिहासाचं विद्रूपण करत करत आहे. शिवछत्रपतींच्या इतिहासात 57% मुस्लिम होते, 35% मुस्लिम होते. आता हा आकडा त्यांनी कुठून काढला, कोणत्या पुराव्याच्या आधारे काढला, कोणत्या त्यांनी जनगणना त्या काळी केलेली होती, हे त्यांनी एकदा स्पष्ट करावे. त्यानुसार या चित्रपटात अयोग्यप्रमाणे शिवाजी महाराजांचा इतिहास दाखवण्यात आला आहे. तर आमच्या सर्व हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे प्रशासनाला की या चित्रपटावर त्वरित बंदी आणावी. या चित्रपटामध्ये शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे खेळण्यात आलेले आहे. महाराजांच्या सैन्यात 35% मुसलमान होते, त्यांच्या अंगरक्षकांपैकी 11 मुसलमान होते, त्यांनी रायगड किल्ल्यावर मशीद बांधली. अशा ज्या खोट्या इतिहास आहे हा रंगवण्यात आला आहे. त्या त्या अनुषंगाने संपूर्ण शिवप्रेमींमध्ये नाराजगी. जर असा इतिहास शिवाजी महाराजांबाबतीत खोटा पसरवला गेल्यास आम्ही तीव्र आंदोलन करून हा चित्रपट बंद पाडू. संदर्भात आज आम्ही जिल्हाधिकारी धुळे यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.